जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं क्रिएटर मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही जर लाल परीने प्रवास करत असाल तर तुमच्यासाठी सर्वात आनंदाची बातमी आलेली आहे. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, सुट्ट्या पैशावरून वाद होणार नाहीत, प्रताप सरनाईकांचा नामी तोडगा. प्रवासी खुश आणि कंडक्टरही खुश. वाहकांना कर्तव्यावर जाण्यापूर्वी अग्रधन रकमेमध्ये 100 रुपयापर्यंतचे सुट्टे पैसे देण्याचे निर्देशक स्थानिक प्रशासनाला दिले आहेत. त्यामुळे वाहक आणि प्रवासी यांच्यात सुट्ट्या पैशावरून होणारे वाद टाळले जाऊ शकतात. मित्रांनो, सुट्ट्या पैशावरून प्रवाशांच्या तक्रारी आणि वाहकांना होणारा त्रास यांची परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दखल घेतली आहे. त्यांनी केलेल्या सूचनानुसार सुट्ट्या पैशावरून वाहक आणि प्रवाशांमध्ये वाद होऊ नये यासाठी एसटीने प्रवाशांना UPI पेमेंटद्वारे तिकीट काढायचे आवाहन देखील केले आहे. या आवाहनाला प्रवाशांचा भरघोस प्रतिसाद मिळत असून मागील काही दिवसापासून UPI पेमेंटद्वारे मिळणारे उत्पन्न दुपटीने वाढले आहे. याचबरोबर महामंडळाने परिपत्रक काढून वाहकांना कर्तव्यावर जाण्यापूर्वी अग्रधन रकमेमध्ये 100 रुपयापर्यंतचे सुट्टे पैसे देण्याचे निर्देशक स्थानिक प्रशासनाला दिले आहेत. त्यामुळे वाहक आणि प्रवासी यांच्यात सुट्ट्या पैशावरून होणारे वाद टाळले जातात. ST महामंडळाने प्रत्येक वाहकाकडे Android electronic ticket issue machine दिले आहेत. या मशीनच्या माध्यमातून UPI पेमेंटद्वारे तिकीट काढली जाऊ शकतात. त्यामुळे प्रवाशांनी तिकीट काढताना या UPI पेमेंटचा वापर केल्यास सुट्ट्या पैशामुळे होणारे वाद टाळता येतील, अशी सूचना मंत्री सरनाईक यांनी केली आहे. त्यानुसार महामंडळाने UPI payment वाढवण्यासाठी प्रयत्न केला. गेल्या काही दिवसामध्ये UPI पेमेंटद्वारे तिकीट काढणाऱ्या प्रवाशांच्या संख्येत प्रचंड वाढ झाली असून मागील काही दिवसाच्या तुलनेमध्ये UPI पेमेंटमध्ये मिळणारे उत्पन्न दुपटीने वाढले आहे. तसेच एका परिपत्रकाद्वारे सूचना देऊन वाहकांना कर्तव्यावर जाण्यापूर्वी अग्रधन म्हणून सुट्टे पैसे देण्यात यावे, अशा सूचना महामंडळाने स्थानिक प्रशासनाला दिल्या आहेत. भविष्यात वाहक आणि प्रवासी यांच्यामध्ये सुट्ट्या पैशावरून वाद उद्भवणार नाहीत याची काळजी महामंडळाने घ्यावी, अशी सूचना देखील परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केली आहे.